तर हॅलो गाईज, मी आहे Ayush Tambe आणि तुमच्या सर्वांच्या माझ्या ब्लॉगमध्ये मी पुन्हा एकदा स्वागत करतो. आणि आता वाजलेत रात्रीचे एक आणि आम्ही आलो आहे लालबागच्या राजाच्या विसर्जनाला. ॲक्च्युली लवकरच आलो आम्ही, कारण की सकाळी आतमध्ये येऊन देत नाही म्हणून आम्ही, आणि आम्हाला जरा कामं पण होते, हे ते सर्व हे पॅकिंग वगैरे करायचं, त्यामुळे आम्ही लवकरच आलो आहे. त्यामुळे तुम्हाला आता यापुढे मी पूर्ण विसर्जनचा व्लॉग दाखवणार आहे. तर मग हा व्लॉग पूर्ण बघा आणि जर आवडला तर या व्लॉगला नक्की लाईक करा. तर चला जाऊया पुढे आपण. आता आपल्यासोबत आहेत आपली पोरं सर्व, व्हाईटम व्हाईट कुर्ता, फुल टकाटक, राजाच्या राजा आणि राजाची प्रजा तयार झालेली आहे.
बघू शकता आम्हाला, आम्ही किती गोड दिसतोय.
<laughs>
आम्हाला घे आयुष.
हे बघा आता वाजलेत रात्रीचे, म्हणजे सकाळचे सकाळचे तीन वीस तीन वीस झाले तरी पण गर्दी तुम्ही बघू शकता.
चार वाजले, तीन वीस, तीन वीस. गर्दी काय कमी होत नाही.
दर्शन बंद झाले तरी पण माणसं कुठून ना कुठून मार्ग काढून पाया पडायला येत आहेत, बघू शकता तुम्ही.
जायची लाईन कर पहिले. हा, जरा झूम करा. मग आमच्या मंडळाचा कार्यकर्ता, आघाडीचा कार्यकर्ता पुढे या साहेब, तुम्ही या ना पुढे, असं करताय. आम्हाला परळचा राजा, मुंबईचा राजा, काळा चौकीचा महागणपती, चिंचपोकळीचा चिंतामणी, सगळ्या दर्शन या माणसाने केले. आम्ही पंचवीस जण होतो, पंचवीस जण.
आणि गिरगावचे गिरगावचे राहिले
गिरगावचेही गणपती या एकमेव माणसाने पंचवीस जण सोडलेत आमचे, पंचवीस.
त्यासाठी.
त्यासाठी आमचे मंडळाकडून तुमचे धन्य मनपूर्वक आभार.
तर आता मी आलो आहे लालबागच्या राजाच्या दर्शनाला, चरण दर्शनाला.
चरण दर्शन
खरं तर आमचा दोन तीन वेळा झालाय, पण आम्ही तुमच्यासाठी, खास तुमच्यासाठी, तुम्हाला जे लोक
दाखवलं नव्हतं म्हणून आम्ही तुम्हाला खास दाखवण्यासाठी परत एकदा चरण दर्शनाला आलो.
म्हणजे जे लोकांना कामामुळे येता आलं नाही, ज्या लोकांना पाया पडता आलं नाही गर्दीमुळे वगैरे, तर त्यासाठी तुम्हाला दर्शन द्यायला आलोय आलोय मी आतमध्ये एवढ्या गर्दीतून पण.
मी पण गावी होतो.
तर बघा, दर्शन घ्या. चला दाखवतो तुम्हाला पुढे.
हे बघा, इथे सर्व रात्रीची सकाळची नाश्त्याची पण सर्व्हिस सोय असते इकडे आमच्यासाठी. आणि हा आमचा छोटू विघ्नेश आणि हा ओम. अ, तर आता तुम्हाला आम्ही लालबागचा राजा दाखवलेला आहे. तर तुम्हाला कसं वाटलं ते तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा आणि कमेंटमध्ये टाईप करा लालबागच्या राजाचा विजय असो,
लालबागच्या राजाचा.
विजय असो. हे बघा, आता तुम्हाला एवढी जागा दिसते. हे बघा, एवढी जागा दिसते, ही पूर्ण पॅक होऊन जाणार आहे. आता पूर्ण सफेद समुद्र होणार आहे इकडे आणि थोड्याच वेळात त्यानंतर लाल समुद्र पण होणार आहे गुलालाने. तर मग बघाच पुढे. तुम्हाला बोललेलो, हे बघा आता पब्लिक बघा किती वाढलाय, गुलाल वगैरे सर्व टाकून रेडी. आणि आता आमची मसाज होणार आहे. मसाज तुम्ही बघू बघा पुढे कशी आमची मसाज होते ते, बॉडी मसाज होणार आहे पूर्ण.
लौट के तुझको आना है, सुन कहता दीवाना है, जब तेरा दर्शन पाएंगे चैन तब हमको पाना है.
मसाज मसाज चालू आहे, मसाज, फ्री मसाज.
Wow, go with flow, go with the flow.
Go with the flow.
बघू शकता तुम्ही,
जिथे पब्लिक चाललंय तिथे आम्ही आपोआप चाललोय बघा.
काय करायचीच गरज नाही.
तर आता आम्ही आलोय घरी. की काल रात्रीपासून आम्ही झोपलो नव्हतो, तिथेच होतो, त्यामुळे सर्व पोरांची बॅटरी पूर्ण डाऊन झाली आहे. तर त्यामुळे सर्व घरी आलेत आणि आम्ही संध्याकाळी परत जाणार आहे. तर मग आता आंघोळ करतो, थोडा झोपतो आणि संध्याकाळी परत लालबागच्या राजाला भायखळ्याला आल्यावर आम्ही परत जाणार आहे. तर मग तुम्हाला दाखवतो पुढे काय ते. काही कारणास्तव यंदा लालबागच्या राजाच्या विसर्जनाला विलंब झाला, पण भक्तांची श्रद्धा आणि उत्साह मात्र अजिबात कमी पडला नाही. जर तुम्हाला माझा हा व्लॉग आवडला असेल तर या व्लॉगला नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू आपण पुढच्या व्लॉगमध्ये. गणपती बाप्पा मोरया, लालबागच्या राजाचा विजय असो.